हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
Shirdi त झालेल्या घंटानाद आंदोलनाप्रसंगी साईबाबा संस्थानच्या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभे असल्याची भूमिका खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. कर्मचाऱ्यांचे पगार कपात करणाऱ्यांनी आधी स्वतःवर नियम लावून घ्यावा असंही मत यावेळी त्यांनी व्यक्त केलंय.
त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या चाळीस टक्के कपाती करण्यात आल्यात. मला या तीन सदस्य कमिटीला विचारायचं की तुमचे पगार तरी चाळीस टक्के कमी झालेत का? तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय, तुम्ही न्यायाधीश असाल, तुम्ही त्या ठिकाणी चॅरिटी कमिशनर असाल, तुम्ही डिव्हिजनल कमिशनर असाल, तुमच्या पगारात कपाती झाल्या नाही. अगोदर तुम्ही हा निर्णय जो चाळीस टक्के पगार कपातीचा आहे स्वतःवर अवलंबून करा आणि मग लोकांवर लादा. म्हणजे काय चाललंय? म्हणजे आपला मनमानी कारभार करायचा आणि कुठल्याही प्रकारे फक्त न्यायालयाची भीती दाखवून त्या ठिकाणी या पूर्ण कुठलाही रेटा आपल्या पद्धतीने लावायचा आणि कोणत्याही अधिकाऱ्याचा त्या ठिकाणी ऐकलं जात नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी एकत्र येत खासदार डॉक्टर सुजय विखे यांना त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासंदर्भातलं निवेदन यावेळी दिलंय. शिक्षकांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात सुद्धा कंत्राटी शिक्षकांनी एकत्र येत त्यांचं म्हणणं लेखी स्वरूपात मांडत डॉक्टर सुजय विखे यांच्याकडे हे निवेदन सुपूर्द केलंय. चला आता जाणून घेऊयात काय आहेत या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समस्या. खासदार डॉक्टर सुजय विखे यांना दिलेल्या निवेदनात शिक्षकांचं म्हणणं नेमकं काय आहे. साईबाबा संस्थानच्या कंत्राटी शिक्षकांना संपूर्ण कार्यभार असून सुद्धा त्यांना वेतन मात्र पूर्ण मिळत नाहीये. अर्ज सादर करणारे हे सर्व शिक्षक वृंद आहेत साईबाबा संस्थानच्या वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमधले. लॉकडाऊन पासून सर्वच शाळा महाविद्यालय बंद आहेत, परंतु शासनाच्या नियमांचं पालन करत सर्व शिक्षक वर्क फ्रॉम होम करत आहेत. आणि ज्याप्रमाणे इतर साईबाबा संस्थांच्या कायम शिक्षकांना त्यांचं अध्यापन घरी करत असूनही पूर्ण वेतन दिलं जातंय, त्याचप्रमाणे कंत्राटी शिक्षक सुद्धा अध्यापनाचं काम करतायत, परंतु त्यांच्याप्रमाणे यांना मात्र पूर्ण वेतन मिळत नाहीये. कंत्राटी शिक्षकांची आर्थिक परिस्थिती सुद्धा नाजूक आहे. कंत्राटी शिक्षक घरून वर्क फ्रॉम होम हे विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊनच करतायत, परंतु साईबाबा संस्थान मात्र याकडे डोळे झाक करताय.
सातत्यानं विद्यार्थी पालकांशी संवाद, त्यांच्या अडचणी सोडवणे अशा प्रकारचं ऑनलाईन काम ही मंडळी करतात. कंत्राटी शिक्षक म्हणून जर या शिक्षकांनी काम केलं नाही तर सध्या कार्यरत असलेल्या कायम शिक्षकांना पाच पाच वर्गांचा लोड सहन करावा लागेल. पदनामात फरक असला तरी आम्ही सुद्धा शिक्षकच आहोत. इंटरनेटचा खर्चही भागत नाही अशी परिस्थिती काही शिक्षकांची आहे. अशा परिस्थितीत त्यांच्या कामाचा मोबदला त्यांना मिळायला हवा.
वाटतं की गुन्हे दाखल केले तर आम्ही काय थांबणार आहोत, तर तुम्ही पाहिजे तेवढे गुन्हे दाखल करा, पण तुम्ही आमचं कुठलीही ताकद कमी करू शकत नाही. आणि म्हणून आज आमच्या सर्व कर्मचारी बांधवांना मी विश्वास व्यक्त करतो की जसं गेले तीस वर्षापासून या ठिकाणी तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत, त्याच पद्धतीने आता तर तेव्हा ते आमदार होते, आता तुमच्या जोडीला खासदार सुद्धा आहे आणि म्हणून तुम्ही काय काळजी करायचं काही कारण नाही. आपण सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत आणि हे आंदोलन शेवटपर्यंत आम्ही घेऊन जाणार. आणि जसं मी मगाशी सांगितलं की जर आम्हाला येत्या एक आठवड्यामध्ये यांचा वेळ मिळाला नाही, या तीन सदस्य कमिटीचा वेळ मिळाला नाही, तर जिथं हे बसतात तिथं आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार. आम्हाला जेलमध्ये घातलं तरी चालेल, पण आम्ही कर्मचाऱ्यांसाठी त्या ठिकाणी जायला सुद्धा कमी पडणार नाही.
कंत्राटी असो की कायम, शिक्षकांच्या पदनामात फरक असला तरी त्यांचं कार्य मात्र एकच आहे आणि हीच गोष्ट SaibabaSansthanने लक्षात घ्यायला हवी. त्यांच्या पदनामाशी संबंधित नियमाप्रमाणे योग्य असलेलं वेतन त्यांना मिळायला हवं अशी अपेक्षा ह्या सर्व शिक्षकांकडून केली जाते. ऑनलाईन व्हिडिओ लेक्चर्स, गुगल मीटद्वारे अध्यापन अशी वेगवेगळी कामं करणाऱ्या या शिक्षकांना आता प्रतीक्षा आहे ती न्यायाची आणि तो त्यांना लवकरच मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करूया. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, Shirdi.